कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मंडणगड तालुका संघर्ष समितीने 15 ऑगस्ट 2024 रोजी राजेवाडी ते आंबडवे रस्त्याचे काम सुस्थितीत व्हावे यासाठी आमरण उपोषण केले होते. परंतु अद्याप काम पूर्ण न झाल्यामुळे तहसीलदारांना 12 डिसेंबर 2024 रोजी रस्त्याचे काम वेळेत पूर्ण करण्यात यावे असे निवेदन दिले. निवेदनाप्रमाणे झाले नाही तर 25 डिसेंबरला हजारोंच्या संख्येने जल आंदोलन करण्यात येईल असा इशारा संघर्ष समितीचे अध्यक्ष अरविंद येवले यांनी दिला आहे. निवेदन देताना सचिव रोशन राजविलकर, समन्वयक धीरज कदम आदी सभासद उपस्थित होते.
राष्ट्रीय महामार्ग जो आहे मंडणगड सॉरी राजेवाडी ते आंबडवे हा राष्ट्रीय महामार्गाचं गेले 7 वर्ष काम चालू आहे आणि काम चालू असताना इथल्या प्रशासनाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज आपण या ठिकाणी पाहू शकता की अशा ओव्हरलोड गाड्या ज्या मायनिंगच्या आहेत त्या मायनिंगच्या ओव्हरलोड गाड्या या रस्त्यावरून जात आहेत आणि हे धुळीचं साम्राज्य या ठिकाणी झालेलं आहे आणि या धुळीच्या साम्राज्यामुळे इथल्या प्रशासनाला, इथल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात हाल अपेक्षा सहन कराव्या लागतात. आज आपण पाहिलं की एवढ्या मोठ्या प्रमाणात जर धूळ येत असेल तर छोट्या मोठ्या गाड्यांना त्याचा किती मोठा त्रास सहन करावा लागत असेल. आणि म्हणूनच आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं की आम्ही 15 ऑगस्ट 2024ला तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं होतं या रस्त्यासंदर्भात आणि रस्त्यासंदर्भात उपोषण केलेलं असताना इथल्या प्रशासनाने आणि अधिकाऱ्याने उडवाउडवीची उत्तरं देऊन मनाचं सांत्वन करावं म्हणून सांत्वन करण्याचं काम केलं आणि या रस्त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज पावसाचे 6 महिने जाऊन सुद्धा या रस्त्याकडे प्रशासन पाहत नाहीये. तो राष्ट्रीय महामार्गाचं ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे ते काम होत नाहीये. इथल्या प्रशासनाने याच्याकडे तात्काळ लक्ष द्यावं, जेणेकरून हा रस्ता इथल्या नागरिकांसाठी, इथल्या शेतकऱ्यांसाठी आणि इथल्या व्यावसायिकांसाठी चांगल्या प्रकारचा होईल आणि चांगल्या प्रकारचा प्रवास करता येईल. म्हणून आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं की या रस्त्याला पाणी मारण्यात यावं, रस्त्याची जी कामं आहे हे काम वेळेत पूर्ण व्हावं आणि जर झालं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने जो दणका द्यायचा आहे तो आम्ही इथल्या अधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला नक्कीच देऊ. आणि तहसीलदारांनी याच्याकडे चांगल्या प्रकारे लक्ष घालून मायनिंग बंद करावी, अन्यथा मंडणगड तालुका संघर्ष समिती येत्या 25 तारखेला रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने रस्त्यावर उतरून जल आंदोलन करेल. हा प्रशासनाला आणि इथल्या कर्मचाऱ्यांना आणि जो ठेकेदार आहे त्या ठेकेदारांना आम्ही आमच्या संघर्ष समितीच्या माध्यमातून इशारा देतो.